चित्रपटाची सुरुवात एका गजबजलेल्या सौंदर्य प्रसाधनाच्या दुकानात होते, जिथे dhananjay mane, अशोक सराफ नावाचा एक साधा आणि गरीब तरुण सेल्समन म्हणून काम करत असतो. धनंजय हा अत्यंत प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष असतो, पण तो थोडासा भित्रा आणि लाजाळू असतो. त्याला आपल्या भावना दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात अडचण येते. तो त्याच्या मालकीण माधुरी, अश्विनी भावे, जी एक सुंदर, स्वतंत्र विचारांची आणि आधुनिक तरुणी असते, तिच्यावर एकतर्फी प्रेम करतो. माधुरी तिच्या कामात व्यस्त असते आणि धनंजयच्या भावना तिच्या लक्षात येत नाहीत. धनंजय मनातल्या मनात तिच्याबद्दल स्वप्ने रंगवतो, पण तिला कधीही आपल्या प्रेमाची कबुली देण्याचे धाडस करत नाही. धनंजय पुण्याच्या एका जुन्या वस्तीत विश्वासराव सरपोतदार, सुधीर जोशी नावाच्या एका अत्यंत कंजूस आणि शिस्तप्रिय घरमालकाच्या घरात भाड्याने राहत असतो. विश्वासराव हे पैशाच्या बाबतीत कमालीचे कठोर असतात आणि त्यांना घरात भाडेकरू म्हणून जास्त माणसे आवडत नाहीत. धनंजय एकटाच राहत असल्याने तो फक्त एका माणसाचे भाडे देतो, ज्यामुळे विश्वासराव नेहमी त्याच्यावर नाराज असतात आणि त्याला घर सोडण्याची धमकी देत असतात. विश्वासरावांचे बोलणे नेहमी तिरकस आणि उपरोधिक असते, ज्यामुळे धनंजयला त्यांच्या घरात सतत तणावाखाली राहावे लागते. काही दिवसांनी धनंजयचा लहान भाऊ शंतनू, सचिन पिळगावकर, जो मिरजेला राहतो, तो पुण्याला येतो. शंतनू हा धनंजयच्या अगदी विरुद्ध स्वभावाचा असतो. तो उत्साही, बोलका, बेफिकीर आणि थोडासा आगाऊ असतो. त्याला जीवनात मजा करायला आवडते आणि तो कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढण्याची क्षमता ठेवतो. भावाला एकटा आणि त्रासलेला पाहून तो त्याच्या मदतीसाठी पुण्याला येतो आणि धनंजयसोबतच राहू लागतो. विश्वासरावांना घरात आणखी एक माणूस आल्याचे कळल्यावर ते खूप चिडतात आणि धनंजयवर दुप्पट भाडे भरण्याचा किंवा घर सोडण्याचा दबाव टाकतात. दरम्यान धनंजयचे दोन बालमित्र परशुराम, लक्ष्मीकांत बेर्डे आणि सुधीर, सिद्धार्थ रे हे दोघेही चांगले मित्र असतात आणि एकत्रच लहानाचे मोठे झालेले असतात. ते दोघेही नोकरीच्या शोधात कोल्हापूरहून पुण्याला येतात. परशुराम हा अत्यंत विनोदी, बोलघेवडा आणि सतत काहीतरी मजेदार गोष्टी करणारा असतो, तर सुधीर हा शांत, समजूतदार आणि गंभीर स्वभावाचा असतो. त्यांच्याकडे पुण्यामध्ये राहायला दुसरी कोणतीही सोय नसल्यामुळे ते दोघेही चोरून धनंजय आणि शंतनू सोबत विश्वासरावांच्या घरात राहू लागतात. घरात चार माणसे झाल्याने आणि त्यांच्या रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या गप्पांमुळे विश्वासरावांना खूप त्रास होतो. एका रात्री चौघे मित्र मिळून जास्त प्रमाणात दारू पितात आणि घरात खूप धिंगाणा घालतात. ते गाणी गातात, नाचतात आणि नकळतपणे विश्वासरावांचा अपमान करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा विश्वासरावांना हे कळते, तेव्हा ते खूप संतापतात आणि या चौघांनाही त्वरित घर सोडण्याचा सक्त आदेश देतात. त्यांच्या रागापुढे कोणाचेही काही चालत नाही आणि चौघांनाही नाईलाजाने घराबाहेर पडावे लागते. आता या चौघा मित्रांना पुण्यामध्ये राहायला दुसरी जागा शोधणे भाग पडते. त्यांच्याकडे पुरेसे पैसे नसतात आणि त्यांना एकत्र राहायचे असते. ते दिवसभर पुण्यातील अनेक ठिकाणी फिरतात, दलालांच्या ऑफिसात जातात, पण त्यांना त्यांच्या बजेटमध्ये आणि त्यांच्या गरजेनुसार कुठेही भाड्याने घर मिळत नाही. प्रत्येक घरमालक त्यांना जास्त भाडे सांगतो किंवा घरात जास्त माणसे नको म्हणतात. अनेक दिवस प्रयत्न करूनही त्यांना यश मिळत नाही आणि ते निराश होऊन एका बागेत बसलेले असतात.
त्याच बागेत बसलेले असताना धनंजय आणि शंतनूची भेट लीलाबाई काळभोर, नयनतारा नावाच्या एका दयाळू आणि वृद्ध विधवेशी होते. लीलाबाईंचा शहराच्या शांत भागात एक मोठा आणि सुंदर बंगला असतो. त्यांचे पती वारलेले असतात आणि त्या घरात एकट्याच राहतात. त्यांना घरात माणसांची आणि बोलण्याची ओढ असते. धनंजय आणि शंतनू त्यांची परिस्थिती पाहून त्यांना मदतीची विचारणा करतात. लीलाबाई त्यांना भाड्याने घर देण्यास तयार होतात, पण त्यांची एक अट असते, त्या फक्त विवाहित जोडप्यांनाच भाड्याने घर देणार, कारण त्यांना घरात सुरक्षितता आणि स्थिरता हवी असते. आता या चौघांसमोर आणखी एक मोठी समस्या उभी राहते. त्यांना राहायला दुसरी कोणतीही चांगली जागा मिळत नसल्यामुळे आणि लीलाबाईंचा बंगला हवा असल्याने धनंजय एक धाडसी योजना आखतो. तो परशुरामला त्याची पत्नी पार्वती बनण्यास सांगतो, तर सुधीर शंतनूची पत्नी सुधा बनतो. दोघांनाही हे नाटक करायला सुरुवातीला खूप संकोच वाटतो आणि ते या कल्पनेला विरोध करतात. पण मित्रांच्या अडचणी आणि राहण्याची दुसरी कोणतीही सोय नसल्यामुळे ते नाईलाजाने या नाटकाला तयार होतात. अशा प्रकारे हे चौघे मित्र नवरा बायकोचे नाटक करून लीलाबाईंच्या बंगल्यात राहायला जातात. घरात गेल्यावर त्यांची रोजची धांदल सुरू होते. परशुरामला बाईंच्या वेशात वावरावे लागते, साडी नेसून घरातली काही कामे करावी लागतात आणि पुरुषांसारखी बोलण्याची आणि वागण्याची सवय त्याला खूप त्रास देते. त्याला सतत आपला आवाज आणि हावभाव बदलावे लागतात. सुधीरला देखील बायकांच्या चालीरीती आणि हावभाव शिकावे लागतात. दोघांनाही एकमेकांना नवरा आणि बायको म्हणून हाक मारावी लागते, ज्यामुळे अनेक विनोदी आणि गोंधळलेले प्रसंग घडतात. धनंजय आणि शंतनू यांना सतत हे नाटक टिकवून ठेवावे लागते आणि लीलाबाईंच्या समोर सावध राहावे लागते, जेणेकरून त्यांना त्यांच्या खोटेपणाचा संशय येऊ नये. काही दिवसांनी लीलाबाईंची भाची मनीषा सुप्रिया पिळगावकर, जी एक शांत, समजूतदार आणि सुंदर मुलगी असते, आणि तिची मैत्रीण सुषमा प्रिया बेर्डे, जी उत्साही, आधुनिक विचारांची आणि स्पष्टवक्ती असते, सुट्ट्यांसाठी लीलाबाईंकडे येतात. योगायोगाने सुषमा ही शंतनूची कॉलेजमधील प्रेयसी असते, पण काही वर्षांपूर्वी एका गैरसमजामुळे त्यांचे बोलणे बंद असते. आता घरात आणखी गोंधळ निर्माण होतो, कारण शंतनूला आपले खरे रूप सुषमाला दाखवता येत नाही आणि तिला टाळण्याचा प्रयत्न करावा लागतो, ज्यामुळे अनेक विनोदी आणि गैरसमजाचे प्रसंग घडतात. दरम्यान सुधीर, जो आता एक यशस्वी गायक आणि संगीत शिक्षक बनला आहे, त्याची मनीषाशी ओळख होते. तो तिच्या साध्या आणि शांत स्वभावाकडे आकर्षित होतो आणि हळूहळू तिच्या प्रेमात पडतो. तिला आपले खरे रूप दाखवून पटवण्यासाठी तो एक युक्ती करतो. तो मनीषाला सांगतो की तो सुधाचा, म्हणजे त्याच्या नकली पत्नीचा, जुळा भाऊ आहे आणि सुधाच्या शंतनूशी असलेल्या लग्नाला त्याचा विरोध होता, त्यामुळे त्याचे दोघांशी बोलणे नाही. मनीषाला त्याच्यावर विश्वास बसतो आणि दोघांमध्ये मैत्री होते, जी हळूहळू प्रेमात बदलते. या सगळ्या गडबडीत चौघे मित्र लीलाबाईंशी एक खास भावनिक नाते जोडतात. त्यांना कळते की लीलाबाई एकट्या आहेत आणि त्यांना कुटुंबाची आणि मायेची खूप गरज आहे. ते त्यांची काळजी घेतात, त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारतात आणि त्यांना आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करतात.
लीलाबाईंनाही या मुलांबद्दल खूप आपुलकी निर्माण होते आणि त्यांना घरात एकटेपणा जाणवत नाही. दुसरीकडे लीलाबाईंची मोलकरीण टानू गुलाब कोरगावकर ही अतिशय हुशार, चौकस आणि बोलघेवडी बाई असते. तिला परशुरामच्या डोक्यावरची नकली वेग आणि सुधीरला रात्री खिडकीतून उडी मारताना त्याच्या कानात दिसलेले कानातले पाहून त्यांच्या वागण्यात काहीतरी गडबड आहे असा संशय येतो. तिला खात्री होते की हे चौघे काहीतरी लपवत आहेत आणि ती लीलाबाईंना सांगण्याचा प्रयत्न करते, पण लीलाबाई तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात. टानूला अधिक संशय येतो आणि ती लीलाबाईंचा भाचा बळी विजू खोटे, जो एक धूर्त, लालची आणि वाईट माणूस असतो, त्याला याबद्दल सर्व सत्य सांगते. बळीला वाटते की या चौघांच्या खोटेपणाचा फायदा घेऊन तो लीलाबाईंकडून पैसे उकळू शकतो. त्यामुळे टानू आणि बळी मिळून या चौघांना धडा शिकवण्याचा आणि त्यांचे सत्य लीलाबाईंसमोर आणण्याचा कट रचतात. ते वेगवेगळ्या युक्त्या वापरून त्यांचे खोटे पकडण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे अनेक विनोदी आणि हास्यास्पद प्रसंग निर्माण होतात. अखेरीस एका नाट्यमय आणि गोंधळलेल्या परिस्थितीत या चौघांचे सत्य उघड होते. लीलाबाईंना कळते की त्यांच्या घरात हे चार तरुण नवरा बायकोचे नाटक करत आहेत आणि त्यांनी त्यांना फसवले आहे. त्यांना सुरुवातीला खूप वाईट वाटते, त्या दुखावतात आणि त्यांना विश्वासघात झाल्यासारखे वाटते. त्या चौघांवर खूप रागावतात आणि त्यांना घरातून निघून जाण्यास सांगतात. मात्र जेव्हा त्यांना या मुलांमधील चांगले हेतू, त्यांची एकमेकांबद्दलची खरी मैत्री आणि त्यांची लीलाबाईंबद्दलची काळजी आणि आपुलकी कळते, तेव्हा त्यांचे मन बदलते. त्यांना हे लक्षात येते की या मुलांनी केवळ राहण्यासाठी खोटे बोलले, पण त्यांचे मन साफ आहे आणि त्यांनी त्यांना कधीही त्रास देण्याचा हेतू ठेवला नव्हता. चित्रपटाच्या शेवटी सर्व गैरसमज दूर होतात आणि गोष्टी सुरळीत होतात. धनंजय अखेरीस आपल्या मनातले प्रेम माधुरीसमोर व्यक्त करतो आणि माधुरी देखील त्याच्या साधेपणावर आणि प्रामाणिकपणावर फिदा होते आणि त्याच्या प्रेमाचा स्वीकार करते. शंतनू आणि सुषमा यांच्यातील गैरसमज दूर होतात आणि त्यांचे कॉलेजमधील प्रेम पुन्हा बहरते. सुधीर आणि मनीषा यांचे प्रेम अधिक घट्ट होते आणि ते दोघेही एकमेकांना आयुष्यभर साथ देण्याचा निर्णय घेतात. आणि या सगळ्या आनंदात धनंजय, शंतनू, परशुराम आणि सुधीर हे चौघे मित्र लीलाबाईंना त्यांच्या कुटुंबाचा सदस्य मानतात आणि त्याही त्यांना आपल्या मुलांसारखे प्रेम देतात. चित्रपट एका मोठ्या आणि आनंदी कौटुंबिक फोटोसोबत संपतो, ज्यात हे सगळे एकत्र हसताना आणि आनंदी जीवन जगताना दिसतात. अशा प्रकारे अशी ही बनवा बनवी हा चित्रपट एका विनोदी आणि मनोरंजक अंदाजात मानवी संबंधांचे, मैत्रीचे आणि कुटुंबाचे महत्त्व अतिशय सुंदरपणे सांगतो.